CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
माहुली घुकसी येथे विद्युत करंट लागून युवकाचा जागीच तडफडून मृत्यू. पोलीस स्टेशन पारशिवनी अंतर्गत घुकसी येथील रहिवाशी मृतक युवक सुरेश बाजीराव चव्हाण, वय 45 वर्ष, यांचा काल दिनांक 16 जून रोजी सकाळी 11 वाजेच्या दरम्यान घुकसी शिवारात असलेल्या नदीम अहमद खान यांच्या वीट भट्ट्यावर जमिनीवर पडलेल्या चालू विद्युत तारेवर पाय पडल्याने जागीच मृत्यू झाला. प्राप्त माहितीनुसार मृतक सुरेश बाजीराव चौधरी नेहमीप्रमाणे गाई चारण्यासाठी गेले असता एक गाय वीट भट्ट्याच्या दिशेने पळाली. तिच्या मागोमाग गेला असता वीट भट्ट्या मालकांनी चोरीची विजेचा वापर करून टाकलेला विद्युत वायर जमिनीवर पडलेला दिसला नाही. त्या तारेला पाय लागताच करंट लागून सुरेश यांचा तडफडून जागीच मृत्यू झाला. संतप्त नागरिकांनी व कुटुंबियांनी मृतकास आर्थिक मदत मिळावी याकरिता काही काळ पोलिसांना मृतदेह उचलण्यास मनाई केली. युब्रिक्स वीट भट्टीचे मालक नदीम अहमद खान यांनी मृतकाच्या कुटुंबियांना 5 लाख रुपये आर्थिक मदत जाहीर केल्यानंतर संतप्त नागरिकांनी पोलिसांना मृतदेहास शवविच्छेदनाकरिता नेण्याची परवानगी दिली. पोलिसांनी पंचनामा करून मृतकास पारशिवनी उपजिल्हा रुग्णालयात पोहोचते केले. पुढील तपास पारशिवनी पोलीस करीत आहेत. CT India News करिता तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम, रामटेक.
कुक्षी हा उमाशंकरजी गुहिरे यांच्या स्वतःच्या मालकीच्या गायी चारण्याकरिता नदीम खान यांच्या भट्ट्याकडे गेला असता नदीम खान यांच्या भट्ट्यावरती लाईनवरून डायरेक्ट लाईन गेलेली आहे आणि सुरेशचा लक्ष न राहता त्या लाईनला पाय लागला आणि त्या करंटमुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. असे करताच सर्व घुक्षीवासी जागेवर पोहोचले, परंतु नदीम खान हे आलेले नाही आहे. गावकऱ्यांची अशी मागणी आहे की जोपर्यंत भट्ट्याचे मालक इथे येत नाही तोपर्यंत आम्ही इथून डेड बॉडी उचलणार नाही आणि नदीम खान यांनी त्या डेड बॉडीपाशी यावं आणि त्या परिवारास आर्थिक मदत असं त्यांनी घोषणा द्यावी अशी सर्व गावकऱ्यांची मागणी आहे.